आम्ही बनवलेल्या उपकरणाचे नाव इको फ्रेंडली खाद्यान्न सुरक्षा गोळी. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या भारत देशात 70% लोक खेडेगावात राहतात व शेती करतात आणि जे ते धान्य शेतातून घरी आणतात त्या धान्याचा त्यांना वर्षभर साठा करायचा असतो. त्यासाठी ते बाजारातून बोरिक पावडर, सल्फाकच्या गोळ्या आणून आपल्या धान्यात टाकतात, धान्यात टाकतात. आता आपण तांदळात बोरिक पावडर टाकतो, भात करताना पण धुवून खातो आणि भाकरी करताना तर तसंच. त्यामुळे आपल्याला लठ्ठपणा, कॅन्सर असे आजार होतात. मागील वर्षी फेब्रुवारी महिन्यात 28 फेब्रुवारीला आमच्या शाळेत दरवर्षी अपूर्व विज्ञान मेळावा असतो. तर तेव्हा मी एक त्या दरम्यान मी एक बातमी वाचली की आपल्या जवळच्याच शहरात कराडमधील 7 वर्षाचा मुलगा आणि 3 वर्षाची मुलगी यांनी धान्यात टाकण्याची सल्फाची गोळी खाल्ली आणि त्यांचा जागीच मृत्यू, त्यांना उलट्या होऊ लागल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मी असा विचार केला, मी यावर काही करू शकते का? मी यावर काहीतरी करणार. मग मी माझ्या आजीला विचारलं, आजी तू पूर्वी धान्य सुरक्षित ठेवण्यासाठी काय टाकायचीस? आजी म्हणाली, गव्हात कडुलिंबाचा पाला, निलगिरीचा पाला टाकायचे. आईला विचारलं, आई तू साखरेत काय टाकायची? आई बोलली की मी साखरेत लवंग, दालचिनी, काळी मिरी टाकते. मग मी आमच्या science teacher Shirke madam यांच्याशी बोलले. मग आम्ही याच्यावर खूप अभ्यासपूर्वक याचं प्रमाण एकत्रित केलं आणि मग लवंग, काळी मिरी, दालचिनी, कडुलिंबाचा पाला, लवंग, तमालपत्र, सेंदव मीठ, लसणीचा पाला, भीमसेन कापूर, लाल मिरच्या, राख, परत नारळाचा भुसा, एरंडेल तेल, हिंग, गुलाब पाकळ्या आणि निरगिलचा पाला हे सगळं आम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं. मग त्यात त्याला नीट घट्टपणा यासाठी आम्ही त्यात राख टाकली आणि ते या साच्यात घालून याला असा आकार दिला. आणि ह्या गोळ्या सुकल्या की आपण या धान्यात टाकल्या तर धान्याला कीड नाही लागणार, आपलं धान्य सुरक्षित राहील. आणि जरी या गोळीचा सुगंध गेला तरी ही गोळी आपण एखाद्या रोपट्याला किंवा आपल्या शेतात चुरून खत म्हणून सुद्धा टाकू शकतो. आणि ह्या आम्ही बनवलेला आहे पर्यावरणपूरक कीटकनाशक धूप. हे धूप बनवताना मी यातलं सगळं साहित्य टाकले, फक्त लाल मिरची नाही टाकली. आणि हे धूप जर आपण जाळलं तर याचा सुगंधही छान येतो आणि मच्छरसुद्धा मरतात. Thank you. आणि आम्ही अशा झालं झालं.
ठीक आहे. तर हे सर्व धान्यामध्ये टाकता येतं तुम्हाला या?
हो हो. हे आणि आम्ही हे आमच्या घरात सुद्धा टाकले, शाळेतल्या धान्यात आणि दुकानात सुद्धा.
तर उपयोग होतो खरा याचा?
हो.
काही कालांतराने त्याचा वास कमी होतो का?
हो.